डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेब यांच्या लग्नाची अज्ञात गोष्ट. मुंबईतल्या पार्ल्यात डॉ. एस. राव नावाचे म्हैसुरियन गृहस्थ राहत. परदेशातून शिक्षण घेऊन परतलेले डॉ. राव हे अर्थतज्ज्ञ होते. बाबासाहेबांची या डॉ. रावांशी एकोणीसशे बेचाळीसपासून घनिष्ठ मैत्री होती. बाबासाहेब मुंबईत आले की ते वेळ काढून डॉ. रावांच्या घरी जात असत. अगदी व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मजूर मंत्री असतानाही बाबासाहेब जेव्हा मुंबईत येत तेव्हा डॉ. रावांच्या घरी जात असत. दोघांमध्ये तासनतास बौद्धिक चर्चा घडत असे. माईसाहेबही म्हणजे तेव्हाच्या शारदा कबीर डॉ. राव यांना ओळखत होत्या. डॉ. राव यांच्या मुली माईसाहेबांच्या मैत्रिणी होत्या. कारण कबीर कुटुंबाचा राव कुटुंबीयांशी चांगला परिचय होता. त्यामुळे त्यांचे एकमेकांकडे येणेजाणे होत असे. बाबासाहेब आणि माईसाहेबांची पहिली भेट झाली तिला डॉ. एस. राव हेच निमित्त ठरले. ते असे. शारदा कबीर या कृष्णराव विनायकराव कबीर आणि जानकीबाई कबीर या मूळच्या रत्नागिरीतील राजापूर तालुक्यातील दाम्पत्याच्या पोटची मुलगी. सारस्वत ब्राह्मण कुटुंबातील शारदा यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे बारा रोजी झाला. घरात शारदा मिळून एकूण आठ भावंडं. लग्नानंतर शारदा कबीरच्या सविता आंबेडकर झाल्या. मात्र बाबासाहेबांसाठी त्या कायम शरूच राहिल्या, तर अनुयायांसाठी माईसाहेब बनल्या. पण हे सारं बाबासाहेबांसोबत लग्नानंतर. त्याआधी माईसाहेब राजकीय घडामोडींपासून कोसो दूर राहत. आपलं वैद्यकीय शिक्षण आणि नंतर वैद्यकीय सेवेत गुंतलेल्या माईसाहेबांना बाबासाहेबांबद्दल ते मजूर मंत्री आहेत एवढीच माहिती होती. अशातच एकोणीसशे सत्तेचाळीस सालच्या सुरुवातीला बाबासाहेब दिल्लीतून मुंबईत आल्यानंतर पार्ल्याला डॉ. राव यांच्या घरी गेले होते. तिथं माईसाहेब होत्या. त्यावेळी डॉ. एस. राव यांनी बाबासाहेबांना माईसाहेबांची ओळख करून देताना म्हटलं की, ही आमच्या मुलींची मैत्रीण, अत्यंत हुशार आहे. एम बी बी एसचं शिक्षण घेतलंय. डॉ. मालवणकरांसारख्या विख्यात डॉक्टरांकडे ज्युनियर डॉक्टर म्हणून काम करते. बाबासाहेब आणि माईसाहेब यांच्या प्रत्यक्ष भेटीचा हा पहिला क्षण. या भेटीवेळचं वर्णन करताना माईसाहेबांनी त्यांच्या डॉ. आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्रात नोंदवलंय की, डॉ. आंबेडकरांचे व्यक्तिमत्त्व अत्यंत भारदस्त होते. त्यांचे भव्य कपाळ, तेजस्वी व भेदक डोळे, धारदार नजर, अत्याधुनिक व टापटीप पोशाख, चेहऱ्यावर विलसत असलेले विद्वत्तेचे तेज पाहून प्रथमदर्शनीच त्यांच्या असामान्यत्वाची खात्री पटत असे. त्या पुढे लिहितात, परदेशी लोक डॉ. आंबेडकरांना जर्मन राजपुत्र असे का संबोधीत याची प्रचिती त्यांना पाहणाऱ्याला प्रथमदर्शनीच येत असे. त्यांच्या भारदस्त व्यक्तिमत्त्वाला प्रकांड विद्वत्तेची जोड मिळाल्याने त्यांचा वेगळाच प्रभाव पडत असे.
याच काळात बाबासाहेबांची तब्येत फारशी बरी नसे. त्यात त्यांच्या खांद्यावर एकाच वेळी बऱ्याच जबाबदाऱ्या आल्या होत्या. भारत स्वतंत्र झाला आणि नेहरूंच्या अंतरिम मंत्रिमंडळात डॉक्टर आंबेडकर कायदेमंत्री झाले. त्यात एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांच्याकडे राज्यघटनेचा मसुदा बनवण्याची जबाबदारीही आली. त्याचवेळी लेखन, सामाजिक क्षेत्रातली कामं इत्यादी गोष्टीही सुरूच होत्या. या काळात माईसाहेब मुंबईतल्या गिरगावमधील युजेस रोडवरील डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये काम करत होत्या. एके दिवशी बाबासाहेब अचानक डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये आले. बाबासाहेब अचानक तिथं आल्याने माईसाहेबांना आश्चर्य वाटलं. मात्र नंतर त्यांना कळलं की डॉक्टर एस रावांनीच बाबासाहेबांना तिथं पाठवलं होतं. डॉक्टर एस राव यांच्या पत्नीला फिट्सचा त्रास होता. तो त्रास डॉक्टर मालवणकरांच्या उपचारानंतर बरा झाला होता. त्यामुळे डॉक्टर रावांनी बाबासाहेबांना त्यांच्या प्रकृतीची तपासणी करण्यासाठी डॉक्टर मालवणकरांची शिफारस केली होती. माईसाहेब तिथं ज्युनियर डॉक्टर म्हणून काम करत होत्या. त्यांनीच बाबासाहेबांची तपासणी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की बाबासाहेब मधुमेह, रक्तदाब, न्यूरायटिस, सांधेदुखी अशा व्याधींनी ते अनेक वर्षांपासून त्रस्त होते. त्यात मधुमेहानं त्यांचं शरीर पोखरून जर्जर झालं होतं. संधिवातामुळे रात्री बिछानात तळमळत पडून राहावं लागत असे. बाबासाहेबांच्या तपासणीत आढळलेल्या आजारांबद्दल माहिती आत्मचरित्रात देतानाच माईसाहेब म्हणतात की, समता प्रस्थापनेच्या आपल्या परमध्येयासाठी व पददलितांना न्यायहक्क मिळवून देण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी प्रकृतीची कधीही पर्वा केली नाही. तर डॉक्टर मालवणकरांकडे उपचारास सुरुवात केल्यानंतर बाबासाहेबांना त्याचे चांगले परिणाम दिसू लागले होते. त्यामुळे बाबासाहेब राज्यघटना आणि मंत्रिपदाच्या जबाबदारीनिमित्त दिल्लीत असतानाही डॉक्टर मालवणकरांना फोन करून आरोग्यासंबंधी गोष्टी विचारत राहत. डॉक्टर मालवणकर हेही त्यांना तातडीनं प्रतिसाद देत. जेव्हा बाबासाहेब मुंबईत येत तेव्हा आठवणीने दोन ठिकाणी आवर्जून जात. एक म्हणजे डॉक्टर एस राव यांच्या इथं आणि दुसरं म्हणजे गिरगावात डॉक्टर मालवणकर यांच्या क्लिनिकमध्ये.
या दोन्ही ठिकाणी बाबासाहेबांची आणि माईसाहेबांची भेट होत असे. याच दिवशी बाबासाहेब माईसाहेबांना म्हणाले, हे पहा डॉक्टर, माझे लोक व सहकारी मला आग्रह करत आहे की सहचारिणी करा. परंतु मला माझ्या आवडीची व योग्यतेची व अनुरूप स्त्री मिळणे फार कठीण आहे. पण माझ्या लोकांसाठी मला अधिक जगायला पाहिजे. अशा वेळी काळजी घ्यायला कोणीतरी असणे आवश्यक आहे. अशा सुयोग्य स्त्रीचा शोध घेणे मी तुमच्यापासूनच सुरू करतो. हे ऐकल्यावर माईसाहेब संकोचल्या आणि त्यावर काय उत्तर द्यावं त्यांना कळलं नाही. बाबासाहेबांनी तातडीने उत्तराची अपेक्षा ठेवली नाही आणि ते दिल्लीत निघून गेले. नंतर पंचवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिल्लीतून माईसाहेबांच्या नावे एक पत्र आलं. ते बाबासाहेबांचं पत्र होतं. त्यात त्यांनी लिहिलं होतं की मला सहचारिणी शोधण्याची सुरुवात तुझ्यापासूनच सुरू करीत आहे. अर्थात जर तू तयार असशील तरच. तरी तू याचा विचार करून मला कळव. पुढे याच पत्रात बाबासाहेबांनी लिहिलं होतं की तुझ्या आणि माझ्या वयातील फरक व माझी प्रकृती ही अशी, या कारणांनी तू मला नकार जरी दिलास तरी मला बिलकुल दुःख होणार नाही. दरम्यानच्या काळात माईसाहेब मोठ्या विचारात पडल्या. त्यांनी आधी डॉक्टर मालवणकरांशी चर्चा केली. डॉक्टर मालवणकर म्हणाले की आंबेडकरांनी जबरदस्ती केली नाही. त्यामुळे शांतपणे विचार करून योग्य काय ते तुम्ही स्वतःच ठरवा. डॉक्टर मालवणकरांनीही निर्णय माईसाहेबांवरच सोडला. मग त्या गोंधळलेल्या अवस्थेत घरी आल्या आणि मोठ्या भावाला बाबासाहेबांच्या लग्नाच्या मागणीबाबत सांगितलं. त्यावर माईसाहेबांचे ज्येष्ठ बंधू म्हणाले, म्हणजे तू भारताची कायदेमंत्रीण होणार तर? अजिबात नकार देऊ नकोस, पुढे जा. भावाच्या वाक्यांनी माईसाहेबांना आधार मिळाला आणि त्यांनी बाबासाहेबांना पत्र लिहिलं आणि होकार कळवला. लग्नासाठी होकार देऊन दीनदलितांच्या राजाची जबाबदारी मी स्वीकारली असं माईसाहेब आत्मचरित्रात म्हणतात. माईसाहेबांच्या होकाराचं पत्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात बाबासाहेबांना पोचलं आणि त्याच आठवड्यात बाबासाहेबांनी माईसाहेबांना एक सोन्याची साखळी पाठवली. त्या साखळीच्या पॅडॉलवर नांगर कोरलेला होता. ही सा ही साखळी बाबासाहेबांचे निकटवर्तीय शंकरानंद शास्त्रींनी माईसाहेबांकडे आणून दिली. त्यानंतर दोघांमध्ये नियमित पत्रव्यवहार सुरू झाला. या पत्रामध्ये माईसाहेब आणि बाबासाहेब एकमेकांना अनुक्रमे शरू आणि राजा असा उल्लेख करत. वीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी लिहिलेल्या पत्रात बाबासाहेबांनी राजा शब्दाबद्दल लिहिलंय. डिअरेस्ट शरू अशी सुरुवात करून पत्राच्या शेवटी with fondest and deepest love from Raja असं लिहिलंय.
बाबासाहेब इतरांना पत्र लिहिताना भीमराव आंबेडकर किंवा बी आर आंबेडकर असं शेवटी लिहीत. केवळ माईसाहेबांच्या पत्रांमध्ये ते स्वतःचा राजा असा उल्लेख करत. राजा शब्दाबद्दल या पत्रात त्यांनी म्हटलंय की, एल्फिन्स्टन महाविद्यालयातील माझे विद्यार्थी मला या नावानं हाक मारत. तुलाही ते कसं सुचलं आणि तुला आवडत असेल तर तू राजा म्हण. पुढे एकमेकांना पाठवलेली सर्व पत्रं शरूने तिच्या राजाला आणि राजाने त्याच्या शरूला लिहिलेलीच होती. माईसाहेबांसोबत लग्न करण्याचे ठरल्यानंतर बाबासाहेबांनी कमलाकांत चित्रे, डॉ. मालवणकर, दौलत जाधव, भाऊराव गायकवाड यांसारख्या जवळच्या सहकाऱ्यांसोबत फ्री प्रेस जर्नलचे डॉ. नायर यांना त्यांनी कळवले. डॉ. नायर आणि बाबासाहेबांचे जिव्हाळ्याचे संबंध असण्याला कारण होते ते डॉ. नायरांचं बुद्धाबाबतचं आकर्षण. मुंबई सेंट्रलच्या नायर हॉस्पिटलच्या आवारात बुद्ध मंदिर त्यामुळेच आहे. बाबासाहेब मुंबईत असताना त्यांना विश्रांतीची गरज वाटल्यास ते डॉ. नायरांच्या जुहू येथील बंगल्यात राहायला जात असत. तर लग्न आधी मुंबईत करण्याचं ठरलं होतं, मात्र ते दिल्लीत पार पडलं. दिल्लीत गुरुवारी पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी बाबासाहेब आणि माईसाहेबांचं लग्न झालं. देशाची फाळणी, गांधी हत्या या सर्व पार्श्वभूमीवर देशातील वातावरण तणावाचे होते. त्यामुळे लग्नाचा समारंभ छोटेखानीच असावा आणि या समारंभाला अधिक प्रसिद्धी मिळू नये असं मत बाबासाहेबांचं होतं आणि झालंही तसंच. त्यावेळी बाबासाहेब दिल्लीतील एक हार्डिंज अव्हेन्यू या सरकारी बंगल्यात राहत असत. नोंदणी पद्धतीनं याच बंगल्यात लग्नाची प्रक्रिया पार पडली. निवडक लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. त्याच दिवशी संध्याकाळी स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि त्यासाठी भारताचे तत्कालीन गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन यांचा खास दूत हजर होता. स्वागत समारंभ आटोपल्यावर बाबासाहेब आणि माईसाहेब सरदार पटेल यांच्या बंगल्यावर जाऊन त्यांची भेट घेतली. त्यावेळी सरदार पटेल हृदयविकाराच्या त्रासामुळे आजारी होते. आजारामुळे बेडवरूनच पटेलांनी बाबासाहेब माईसाहेबांना आशीर्वाद दिले. अशा पद्धतीनं मोजक्या लोकांच्या उपस्थितीत बाबासाहेब आणि माईसाहेबांचं पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी लग्न झालं. माईसाहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रात लग्नाची तारीख पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस का निवडली याचेही स्पष्टीकरण दिले आहे. त्या म्हणतात की चौदा एप्रिल हा डॉक्टर साहेबांचा वाढदिवस, त्यामुळे त्या दिवशी असंख्य हितचिंतक अभिष्टचिंतनासाठी गर्दी करत. त्यामुळे याच दिवशी लग्न करण्याचे सोयीचे ठरले नसते, म्हणून दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा एप्रिलला लग्न करण्याचे ठरवले. लग्नावेळी बाबासाहेबांचं वय सत्तावन्न वर्ष तर माईसाहेबांचं वय छत्तीस वर्ष होतं. त्यात आधी उल्लेख केल्याप्रमाणे बाबासाहेब नाना आजारांनी त्रस्त होते. आपल्या लोकांसाठी जगलं पाहिजे, त्यामुळे आपली काळजी घेणारी सहचारिणीची गरज आहे असं म्हणत बाबासाहेबांनी माईसाहेबांशी लग्न केलं. मात्र त्यांना त्यांच्या प्रकृतीची नीट कल्पना होती.
त्यामुळेच माईसाहेबांना एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी लिहिलेल्या एका पत्रात बाबासाहेब काळजी व्यक्त करतात. बाबासाहेब त्या पत्रात लिहितात, सार्वजनिक कार्यास वाहून घेतल्यामुळे राजाने कसलाच द्रव्यसंग्रह केला नाही. पोटापुरता व्यवसाय या पलीकडे शरूच्या राजाला काही करता आले नाही. शरूच्या राजाला पेन्शन नाही. शरूचा राजा निरोगी असता तर काही विपदा नव्हती, परंतु रोगपीडित असल्यामुळे संशय वाटतो आणि शरूचे काय होईल याची आठवण झाली म्हणजे मन उद्विग्न होते. भगवान बुद्ध यातून काहीतरी मार्ग काढतील असा शरूच्या राजाला विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहवास माईसाहेबांना नऊ वर्षच लाभला, कारण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. बाबासाहेबांच्या संघर्षात माईसाहेब साथी. मात्र बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतरही त्यांना संघर्ष चुकला नाही. किंबहुना माझ्यानंतर माझ्या शरूचे काय होईल ही बाबासाहेबांची चिंता खरीच ठरली. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतरच्या या काळात माई कसोटी पर्व म्हणायच्या. म्हणूनच की काय माईसाहेबांना त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलंय, डॉक्टर आंबेडकरांच्या परिनिर्वाणानंतर मला ज्या अग्निदिव्यातून जावे लागले त्याचा मी विचार करते तेव्हा माझ्या डोक्यात असा विचार येतो की मला वैधव्याच्या वणव्यात जो वनवास भोगावा लागला तसाच अन्याय डॉक्टर आंबेडकरांच्या हयातीत कोणा स्त्रीच्या नशिबी आला असता तर डॉक्टर आंबेडकर त्या स्त्रीच्या हक्कासाठी धावून गेले असते आणि खंबीरपणे तिच्या पाठीशी उभे राहिले असते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पन इतकाच काळ माईसाहेबांना बाबासाहेबांच्या सहवासात राहता आला. मात्र बाबासाहेबांच्या प्रकृतीची काळजी घेऊन शेवटच्या काळात बाबासाहेबांच्या हातून घडलेल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टींमध्ये माईसाहेबांचाही तितकाच मोलाचा वाटा होता. बाबासाहेब हयात असताना त्यांची काळजी घेण्यात आणि नंतरही अगदी शेवटपर्यंत म्हणजे दोन हजार तीन साली निधन होईपर्यंत त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांसाठी स्वतःला वाहून घेतलं होतं.
शेवटी बाबासाहेबांचंच एक वाक्य इथं नमूद करायला हवं. बाबासाहेब म्हणाले होते, "The successful rekindling of this dying flame is due to the medical skill of my wife and Doctor Malvankar. I am immensely grateful. They alone have helped me to complete the work." माझ्या विझणाऱ्या प्राणज्योतीला हे तेज प्राप्त झालं आहे त्याचं श्रेय माझी पत्नी आणि डॉक्टर मालवणकरांना जातं. मी त्यांचा ऋणी आहे. माझं कार्य त्यांच्यामुळे पूर्ण होऊ शकलं. बाबासाहेबांच्या उद्गारातूनच माईसाहेबांचं त्यांच्या आयुष्यातील महत्त्व अधोरेखित होतं. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.